कोल्हापूर जिल्ह्यात महसूल पंधरवडा दोन हजार चोवीसचे औचित्य साधून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण कोल्हापूर यांच्या वतीने शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सकाळी मिनी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवारी सकाळी साडेसहा वाजता कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयापासून एक धाव सुरक्षेची या टॅगलाईनखाली महामॅरेथॉनला सुरुवात झाली. यामध्ये मॅरेथॉनमध्ये तरुण तरुणी तसेच ज्येष्ठांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. मॅरेथॉनमध्ये भाग घेतलेल्या सर्वांमध्येच यावेळी उत्साहाचे वातावरण होते. या मिनी मॅरेथॉन प्रसंगी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. चला तर मग पाहूयात काय म्हणाले जिल्हाधिकारी अमोल येडगे.
रोजी स्वातंत्र्य दिन आहे. त्या अनुषंगाने नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट आपण हर तिरंगा अभियान पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राबवत आहे. आज नऊ ऑगस्ट रोजी आपत्ती जनजागृतीची मॅरेथॉनसुद्धा आयोजित केलेली होती आणि त्यासोबत तिरंगा रॅली काढण्यात आली. तर पुढचे नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा अभियान पूर्ण जिल्हाभरामध्ये राबवलं जाणार आहे. तर नागरिकांना नम्र आव्हान आहे की हर घर तिरंगा अभियानामध्ये सर्वांनी आपला सक्रिय सहभाग नोंदवावा.